यानंतर बातमी आहे लातूरमधून. टोमॅटोवरती करप्या रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळतोय. Tomato उत्पादक शेतकरी चिंतेत सापडल्यात. उत्पादन खर्चही निघत नाहीये, त्यामुळे आता सरकारकडे मदतीची मागणी केली जाते. Latur जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ या परिसरात शेतकरी मोठ्या प्रमाणात टोमॅटोची शेती करत असतात. गेल्या अनेक दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे Tomato पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय. टोमॅटोचं त्यामुळे मोठं नुकसान झालंय. तर काही ठिकाणी Tomato जमिनीवरती पडल्यानं ते खराबही होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतंय. वडवळ परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात टोमॅटोची लागवड करतायत आणि याच परिसरातील शेतकऱ्यांच्या टोमॅटोची सध्या अत्यंत वाईट अशी अवस्था झाली आहे. शेतकऱ्यांची देखील त्यामुळे चिंता वाढली आहे. या परिसरातील Tomato हे परदेशात निर्यात केले जातात, मात्र सततच्या हवामान बदलामुळे Tomato पिकावर पडलेल्या करप्या रोगाच्या प्रादुर्भावानं Tomato पिकाचं मोठं नुकसान होत आहे.